येवला तालुक्यातील गणेशपूर सुकी येवला कोर्टापासून लगत असलेल्या या येवला शहर कोर्टपासून जवळच असलेल्या चार किलोमीटर अंतरावरील तसेच गणेशपूर ते सुकी, गणेशपूर सुकी ते धामोडे स्वामी मुक्तानंद महाराज यांच्या तपोभूमीमधील जवळ असलेल्या तसेच खंडेराव महाराज देवस्थान भाऊसाहेब मामा जाधव वायरमॅन यांच्या या परिस्थितीमध्ये अ, रस्ता जिल्हा परिषद असेल, स- रा राज्य सरकारमधील सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचा पूर्णपणे दुर्लक्ष असल्याकारणाने या स्वामी मुक्तानंद महाराज यांच्या गणेशपूर सुकी येथील तपोभूमीच्या दिशेने महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी प्रत्येक जिल्ह्यातले लोक या ठिकाणी येतात. स्वामी मुक्तानंद महाराज तपोभूमीच्या या परिस्थितीला, या मुक्ती तपोभूमीच्या ठिकाणी सर्व भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी येतात. तरी या गणेशपूर सुकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक या तर धामोडे कुसूर कुसमडीपर्यंत हा रस्ता अत्यंत गेल्या पंचेचाळीस वर्षापासून खड्ड्यात खचून गेल्याने सरकार आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी सुद्धा याकडे लक्ष केंद्रित करत नाही. तरी या परिसरातील सर्व नागरिकांनी तीव्रपणे नाराजी व्यक्त केलेली आहेत आणि या ठिकाणी जर त त्वरित लक्ष केंद्रित सरकारच्या प्रतिनिधी आणि नागरिकांच्या हक्कासाठी जर लोकप्रतिनिधी आणि अधिकारी वर्गांनी दखल घेतली नाही तर बेमुदत आमरण उपोषण छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने आणि मित्रमंडळ सर्व पंचक्रोशीतील सर्व वाहनधारकाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आला आहे.